અરે કચરા પ્રકલ્પ નાગરી વસ્તુ કચરા પ્રકલ્પ નાગરિક આરોગ્યા શીખના મહાનગર પાલિકે આરોગ્યા શીખના મહાનગર પાલિકે

माझं नाव वैशाली संदीप पाटील आमच्या घराच्यासमोर घनकचरा रिलेटेड प्रोजेक्ट येणार आहे त्याचा माझा कडाडून विरोध आहे कारण की आमच्या घराच्या समोर ऑलरेडी मन मलविसारण केंद्र आहे त्याच्या त्याचे चार मोठे प्रोजेक्ट आहे त्याचाच ऑलरेडी आम्हाला घ गर... घरात टास्चं वगैरे त्रास होतो त्यामुळे दुर्गंधी वगैरे पसरते आणि त्यामध्ये जर महानगरपालिका जर कचऱ्याच्या रिलेटेड प्रोजेक्ट आणणार असेल तर आमचं आरोग्यावरती हानी होऊ शकते त्यामुळे माझा या प्रोजेक्टसाठी विरोध आहे काय नाव आहे तुमचं विमल पटके महिला बीजेपीची महिला मोर्चा अध्यक्ष उपाध्यक्ष आहे मी काय सांगाल काय तर आमच्या इथे शिवरत्न चौक आहे आणि ह्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या आजूबाजूला दोन इंटरनॅशनल स्कूल आहेत एक हिंदी मिडियम शाळा आहे आणि साकेत कॉलेज आहे साकेत स्कूल आहे आणि हा एक मोठी वसाहत आहे इथे आजूबाजूला एक पंधरा वीस तरी सोसायट्या आहेत आणि अशा सोसायटीमध्ये डम्पिंग काही कचरा स्थळ इथे केला जातो मग ह्याविषयी जेव्हा आम्हाला आमच्या रहिवाशांना इथलं कळलं की बाबा इथे कचरा स्थळ होत आहे मग तेव्हा आम्ही आपल्या म महिला माननीय सन्माननीय आमदार सुलभा गायकवाडे यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं मग त्यांनी आम्हाला आपले आयुक्त इंदूर आणि झाकड यांच्यासोबत एक बैठक ठेवली आणि त्या बैठकीमध्ये काही आमच्या सोसायटीमध्ये काही लोकं होती पण जेव्हा ते इंदूर आणि झाकड आमच्या महिला आमदार आमच्या आमदार जेव्हा त्यांना बोलत होत्या की बाबा सर्व नागरिकांचा विरोध आहे तर इथे हा प्रकल्प तुम्ही प्रोजेक्ट आणू नका पण त्या आयुक्त मॅडम काही त्याच्यावर विशेष काही बोलल्या नाहीत त्या फक्त एकच पटवून द्यायचा प्रयत्न करत होत्या की नाही तो प्रोजेक्ट खूप छान आहे तो प्रोजेक्ट खूप छान आहे आणि मग काही आमच्या महिलांना असं त्यांनी उत्तर दिलं की जर समजा वास येत असेल तर त्यांनी घरं विकून निघून जावी अशा प्रकारे त्यांनी आम्हाला उत्तर दिलं मग नंतर आम्ही बैठक ठेवली उप आयुक्त अतुल पाटील सर त्यांच्यासमोरही आम्ही तो विषय मांडला त्यांनीही तेच प्रयत्न केला की नाही हे प्रोजेक्ट खूप छान आहे अति तुम्हाला सुंदर वाटेल हे ते पण आम्ही त्यांना एकच सांगितलं की बाबा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तुम्ही अशा पुतळ्याच्या जवळ हा कचरा वाहनस्थळ कसं काय करू शकता तर त्याने आम्हाला एक उत्तर दिलं की तुम्ही गडावर जा तिथे काही कचरा नाही आहे का तुम्ही असं कसं बोलू शकता अशा प्रकारे त्याने आम्हाला उडवाउडी उत्तर दिली त्याच्यानंतर मग आमचं असं म्हणणं आहे की आता आमची अशी भूमिका आहे की प्रशासकीय अधिकारी आम्हाला काही म्हणजे आमच्या प्रश्नाची उत्तरं योग्य ते देत नाहीत आणि आम्ही पूर्ण रहिवाशांनी असं ठरवलंय की जोपर्यंत इथून तो हल्ला जात नाही तोपर्यंत आम्ही विरोध करणार आहे आणि आजूबाजूच्या आता सर्व सोसायटींना हे कळलेलं आहे की कचरा वाहनस्थळ होणार आहे विरोध हमारी मॅडम हमको विरोध आहे इसका क्यूकी गंदगी गणगी फैले गे आता कॅमेरा घुमाई पूरा बस्ती है बस्ती में कहीं डंपिंग ग्राउंड या कचरे का निसारण नहीं केंद्र नहीं है ये सब बस्ती के बाहर होता है तो इसका हमको विरोध रहेगा हमारे बस्ती में नहीं रहना चाहिए थोड़ा आउटर में निकालिए निशा पांडे।